एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. खासदार नारायण राणे यांच्यावर धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी ठाकरे गटाचे आमदार Vaibhav Naik यांनी पोलीस अधीक्षकांना पत्राद्वारे केलेली आहे. राजकोट किल्ल्यावर नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच मला आणि माझ्या सहकाऱ्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. तसंच माझे काका दिवंगत श्रीधर नाईक यांची राजकीय वैमनस्यातून हत्या झाली होती आणि यामध्ये नारायण राणे हे तेरावे आरोपी होते. त्याचमुळे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेऊन त्यांच्यावर मारून टाकण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी Vaibhav Naik यांनी केलेली आहे. एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. खासदार नारायण राणे यांच्यावर धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी ठाकरे गटाचे आमदार Vaibhav Naik यांनी पोलीस अधीक्षकांना पत्राद्वारे केलेली आहे. राजकोट किल्ल्यावर नारायण राणे यांनी पोलिसांसमोरच मला आणि माझ्या सहकाऱ्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. तसंच माझे काका दिवंगत श्रीधर नाईक यांची राजकीय वैमनस्यातून हत्या झाली होती आणि यामध्ये नारायण राणे हे तेरावे आरोपी होते. त्याचमुळे त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेऊन त्यांच्यावर मारून टाकण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी Vaibhav Naik यांनी केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.